सरकारने आतापर्यंत लवचिकपणाचे धोरण धरत जरांगे यांच्या म्हणण्याप्रमाणे बरंचसं काम केलं, अखिल भारतीय समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ यांचा आरोप. सरकारने आतापर्यंत लवचिकपणाने धोरण धरत जरांगे यांच्या म्हणण्याप्रमाणे बरंचसं काम केलंय, असा आरोप अखिल भारतीय समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ यांनी केलाय. आज दिनांक वीस जून रोजी सावता भवन येथे आले होते. अखिल भारतीय समता परिषदेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पत्रकारांशी ते बोलत होते. सगे सोयरेच्या मागणीला काही अर्थ नाही असं म्हणत उद्या सगे सोयरे होईल, परवा ते गणगोत मागतील, नंतर ते मित्रमंडळी मागतील, नंतर ते काहीही मागतील असं म्हणत बापूसाहेब भुजबळ यांनी जरांगे यांच्यावर टीका केली आहे.
एक तर असं आहे, सरकारने आत्तापर्यंत फार लवचिकपणा धोर धोरण धरून त्या जरांगेच्या म्हणण्याप्रमाणे बरंचसं काम केलेलं आहे. आता सगळे सोयरेच्या मागणीला काहीही अर्थ नाही आहे. उद्या सगे सोयरे होईल, परवा ते गणगोत मागतील, नंतर नातेवाईक मागतील, नंतर मित्रमंडळी मागतील, नंतर काही पण ते मागतील. आणि त्या पद्धतीनं त्यांनी सरकारला पण हॅरेसमेंट केलेलं आहे आणि ओबीसी बांधवांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हॅरेसमेंट चालवलेलं आहे. आज ओबीसी बांधव हा खऱ्या अर्थानं विस्थापित आहे आणि मराठा समाज हा प्रस्थापित आहे. विस्थापित या नात्यानं असं आहे की पावणे चारशे चारशे जाती असताना त्यांना एकोणीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये काय मिळतं काय? आणि त्यातही हा माणूस हिटलरशाहीनं, हुकुमशाहीनं, ठोकशाहीनं त्यात घुसण्याचा प्रयत्न करतोय. हे कदापि मंजूर नाही आहे, ना समाजाला मंजूर, ना नेत्यांना मंजूर, ना आमचे ओबीसीचे योद्धे आहेत ते भुजबळ साहेबांना मंजूर नाही आहे. म्हणून ही सगळी लढाई आहे. पुण्यामध्ये काही लोक बसले उपोषणाला, त्यांनाही सात आठ दिवस चालले आहेत. या ठिकाणी हाके साहेब आणि नवनाथ बसलेले आहेत, त्यांनाही सात आठ दिवस झालेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं जरांगेला पायघड्या आठव टाकल्या, रेड लेवल टाकलं, त्याप्रमाणे अजूनही आमच्या ओबीसीचे जे नेते उपोषणाला बसलेले आहेत त्यांचा कोणीही त्या ठिकाणी जाऊन विचारपूससुद्धा केलेली नाही आहे. हे अत्यंत लांछनास्पद आहे. निश्चितपणे याचा आम्ही निषेध करतो आणि आता आम्ही त्याच ठिकाणी त्या ठिकाणी भेटण्यासाठी सर्वजण जात आहोत. आम्ही त्यांना साथ द्यावी म्हणून आम्ही निघालेलो आहोत.
अ, जरांगे पाटला जरांगे पाटलाकडून वारंवार भुजबळ साहेबावर खालच्या पातळीवर टीका केली जाते भुजबळ साहेबावरती, याकडे कसं पाहणार तुम्ही?
काय जरांगे पाटलाची लायकी काय आहे, शिक्षण काय आहे, कसं काय आहे, भुजबळ साहेबांची उंची किती आहे, त्यांचं शिक्षण काय आहे, त्यांचं कुठपर्यंत काय आहे, याला आपला लोकशाहीने काहीतरी बरळायचं म्हणून आपला हा बरळत असतो. कुठंतरी काहीतरी त्याला मीडियामध्ये यायचं म्हणून तो आपला येतोय, बाकी दुसरं त्याच्यामध्ये काही नाही आहे.
अ, म, जे सात दिवसापासून उपोषण चालू आहे अ, वडीगोद्री येथे. सोशल मीडियावरती वडापाव खातो असा स- फोटो व्हायरल होतोय मराठा समाज.
हे ही लोक आहे ना, ही लोक बदनाम कशी होतील ओबीसी समाज आणि त्यांचे नेते, यासाठी त्यांचेच काही जे चमचे आहेत ते या बातम्या पसरवतात, त्याच्यामध्ये काय अर्थ नाही. चला.